या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एम जी मोटर शोरूम. संपर्क eight zero three eight zero eight two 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 three. M G Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास.
कशी मोजता? एक दोन तीन मोजता ना तुम्ही? लहानपणापासून कधी शिकलात ना तुम्ही? शाळा शिकलात ना सगळ्यांना? एक दोन चार कसे मोजता तुम्ही? प्लीज नाही, मला चार नंबरला बाहेर काढा आणि तीन नंबर आतमध्ये घ्या. नाही, मी ऐकणार नाही. चार नंबरला बाहेर काढा आणि तीन नंबर.
kalyan dombivli महानगरपालिकेचे अधिकारी अंकगणित शिकले आहेत की नाही असा सवाल सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांनी केला असून केडीएमसी प्रारूप प्रभाग रचना हरकती सुनावणी केंद्राबाहेर त्यांनी गोंधळ घातला. आज kalyan dombivli महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसंदर्भात प्रभाग रचना हरकतीवर सुनावणी सुरू असून यावेळी क्रमांकानुसार सुनावणीसाठी न बोलवता मध्येच पुढचा नंबर घेतल्याने सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर संतप्त झाले. त्यांनी सुनावणी केंद्राबाहेर जात गोंधळ घातला. घाणेकर यांचा तीन नंबर होता, त्यानुसार एक, दोन, तीन आणि तीन क्रमांकांच्या नागरिकांना हरकत सुनावणीसाठी बोलविणे अपेक्षित असताना केडीएमसी अधिकाऱ्यांनी मात्र एक, दोन आणि चार क्रमांकाच्या नागरिकांना बोलावल्याने श्रीनिवास घाणेकर यांनी संताप व्यक्त करत गोंधळ घातला. यावेळी केडीएमसी अधिकाऱ्यांनी बाहेर येत त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र घाणेकर यांच्या सवालाने केडीएमसी अधिकारी अनुत्तरित झाल्याचे पाहायला मिळाले.
सिरियल प्रमाणे एक दोन तीन तीन नंबरची हरकत माझी आहे. मग मला वगळून तुम्ही चार नंबरला कसं घेतलं आतमध्ये? तुम्ही सगळे शिकलेले आहेत ना? एक दोन चार बोलतात का लहानपणामध्ये कधी? एक दोन तीन बोलतात ना लहानपणामध्ये अंकगणितामध्ये?
हा, एक दोन चार का?
तीन नंबर दुसऱ्या लॉटमध्ये घेतला.
तुमच्या याच्यामध्ये दोन याच्यानंतरची तुमची सुनावणी आहे ना?
नंतरची गेली त्याला आत्ता का नाही? त्याची उत्तर मला पाहिजे कधी.
ज्या काही हरकती आहेत.
नंतरची हरकत नंतरची हरकत माझी सुनावणी होईलच. आधी चार नंबरला का घेतलं त्याचं उत्तर मला पाहिजे. मला वगळून आधी मला अटेंड करा, संपली गोष्ट.
बसा.
Bureau report, Janshakti, Kalyan.